चाकरवाडीमध्ये अखंड हरिनाम सप्त्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच ठिकाणी शिवपुराण महाकथा देखील पार पडणार आहे. मात्र या कथेला येणारे जे भाविक आहेत त्या भाविकांसाठी प्रसाद, पॅकिंग प्रसाद या ठिकाणी केला जातोय आणि या सगळ्या महिला ज्या आहेत ते स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम करतायत. थेट त्या नेमकं कुठून आल्या आहेत, कशा पद्धतीमध्ये सेवा देत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. ताई, कुठून आलात तुम्ही?
बीडवरून. हां.
कशा पद्धतीमध्ये सेवा देत आहेत कंटिन्यू मध्ये?
कंटिन्यूमध्ये आता ज जेवणाची सेवा लावलेली आहे आमच्याकडे वाढण्यासाठी, इथं हे प्रसाद तयार बांधण्यासाठी.
किती किती तास सेवा द्यावी लागते?
अ, तसं काही सेवाचं नाही, पण चार तास पाच तास सेवा द्यायचा आम्ही प्रयत्न करतो जितकं आमच्या.
नेमकं किती किती दिवस तुम्हाला इथं थांबावं लागणार आहे?
इथे आम्हाला सात दिवस थांबावं लागणार आहे आणि आम्ही हिची चांगली पण सेवा करणार आहेत आणि बीडून आलेलो आहेत आम्ही आणि सात दिवस राहणार, सात दिवस सेवा करणार, मग नंतर सप्ताह झाल्याच्या नंतर घरी जाणार.
बाकी इतर काही घरगुती अडचणी वगैरे आल्या तर तुम्हाला जावं लागतंय का?
नाही, किती अडचणी आल्या तरी आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही सात दिवस इथंच राहणार आहेत, सेवा करणार. सेवेसाठीच आलेलो आहेत आम्ही, सात दिवस राहणार.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या महिलांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन देखील पलीकडे देखील मोठ्या प्रमाणामध्ये महिला बसलेत, त्यांच्याकडे देखील मी जाण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक महिलाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंदाचं वातावरण जे पाहायला मिळतंय. जे काम करतायत ते कुठंतरी संप्रदायाची या ठिकाणी गोडी आहे आणि त्यावरून त्या काम करतायत. मात्र आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. ताई, ज्यावेळेस तुम्ही ही सेवा देताय त्यावेळेस मनाच्या भावना काय, नेमकं काय फील होतंय?
मनामध्ये एक उत्साह निर्माण होतोय सेवा देण्यासाठी. आणि
पण किती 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 महिला आहेत तुम्ही बीडवरून आलेल्या?
तीनशे महिलांचा ग्रुप आहे.
तीनशे महिला.
हा.
ते व्हॉट्सअप ग्रुप वगैरे बनवला आहे की त्याच्या माध्यमातून तुम्ही एकमेकींशी संवाद साधताय की कंटिन्यू मध्ये सोबत राहताय?
नाही, एकमेकीसोबत क- संवाद साधतो तो व्हॉट्सअपला त्याला.
राहण्याची वगैरे व्यवस्था इथल्या संयोजक वतीच्या मंडळीने चांगल्या पद्धतीने केली
एकदम मस्त सोय झालेली आहे पंडालमध्ये, त्याच्यामध्ये राहण्यासाठी त्याच्यासाठी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या महिलांचे येत असलेल्या प्रतिक्रिया आणि आणखीन काही वेगळे अपडेट्स आपल्याला या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, Beed, चाकरवाडी.